नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनितामध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी इथं खव्याचा केक बनवलेला आहे. खूप छान टेस्टी असा केक बनवून तयार झालेला आहे. अगदी दाणेदार असा केक बनवून तयार झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय केक. तर केक बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूयात आपण. तर मी ते एक कप रवा घेतलेला आहे. इथं एकशे पन्नास एम एल मी साखर घेतलेला आहे, म्हणजे टू बाय थ्री कप. आणि मी ते अर्धा कप खवा घेतलेला आहे. वन बाय थ्री कप मी तेल घेतलेलं आहे आणि इथे वन बाय फोर कप मी इथे मिल्क पावडर घेतलेला आहे. तर मी ते साखर आणि रवा मिक्सरमधनं वाटून घेतलेला आहे. तर वाटून झालेला आहे. तर मी ते गॅसवरती कुकर ठेवते गरम करायला तोपर्यंत. तर कुकरची शिट्टी आणि रिंग काढून आपल्याला कुकर गरम करायला ठेवायचं आहे. तर साखर आणि मी मिक्स साखर आणि रवा मिक्सरमधनं वाटून घेतलेला आहे, तो मी चाळून घेते. त्यामध्ये मी इथे one by fourth cup milk powder घेतला आहे, तोही चाळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथे अर्धा कप खवा घेतलेला आहे आणि इथे वन बाय थ्री कप मी इथे तेल घेतलेलं आहे. तुम्ही तेलच्या जागी तूपसुद्धा घेऊ शकता किंवा बटरसुद्धा घेऊ शकता. आणि व्यवस्थित मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. आणि इथे एक कप दूध घेतलेलं आहे. दूध लागेल तसं थोडं थोडं करून त्यामध्ये मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकदमच नाही ॲड करायचं, जेणेकरून नाहीतर आपलं सारण पातळ होऊन जाईल. तर थोडं थोडं मिक्स करून आपल्याला मिश्रण आपल्याला जसं हवं तसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पूर्ण एक कप दूध लागलेलं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये गाठी नाही राहायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपलं केकचं मी सारण बनवून तयार झालेलं. त्यामध्ये मी वेलची पूड ॲड करते. ऑप्शनल आहे, नाही केलं तरी चालेल. तर वेलची पूडने छान टेस्ट येते. ते मी साईडला ठेवते दहा मिनटासाठी. तर मी इथं बटर पेपर घेतलेला आहे. तर मी इथं कुकरचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही कुकरच्या भांड्याच्या जागी केक टिनसुद्धा घेऊ शकता. तर मी ते कुकरच्या डब्याच्या साईजचं मी पेपर बटर पेपर कट करून घेते. त्या डब्याला तेल लावून घेऊन बटर पेपर त्यामध्ये ठेवून घेते. जर बटर पेपर नसेल तर तुम्ही डब्याला तेल लावून साईडने मैदा किंवा पीठ भुरभुरून घेऊ शकता. तर सारण घेतलेलं आहे मी केकचं, त्यामध्ये एक पॅकेट इनो ॲड केलेला आहे. इनोमुळे केक फुगतो. आणि त्यामध्ये टुटी फ्रुटी ॲड करून आपल्याला त्या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं केकचं सारण काढून घेतलेलं आहे मी डब्यामध्ये आणि ते मी वरून थोडेसे टुटी फ्रुटी ॲड करते छान दिसण्यासाठी. तर अशा प्रकारे ते मी आता टुटी फ्रुटी ॲड करून झालेलं आहे. आता आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे केक. तर पूर्ण केक बनायला मला वीस ते पंचवीस मिनटं लागलेलं आहेत. तर इथे वीस ते पंचवीस मिनटं झालेलं आहे. तर मी गॅस बंद करते आणि कुकर थंड व्हायला ठेवते. तर इथं कुकर थंड झालेला आहे. तर इथं बघू शकता मी चाकूने टेस्ट करते, तर चाकूला लागलेलं नाही आहे केक. तर आपलं केक बनवून तयार झालेला आहे. तो मी एका प्लेटवरती काढून घेते आणि बटर पेपरसुद्धा काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर मी ते कट करून दाखवते तुम्हाला. तर इथं बघू शकता तुम्ही किती छान असा केक बनवून तयार झालेला आहे. अगदी दाणेदार असा केक बनवून झालेला आहे आणि खायलासुद्धा खूप छान टेस्टी झालेला आहे. तुम्ही पण नक्की करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.